नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या आणि वारकऱ्यांचं माहेरघर असलेल्या पंढरपूरला फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर वेगळ्या राज्यातूनही दरवर्षी आषाढी महिन्यात विठ्ठलाच्या दर्शनाला पालख्या पंढरपूरला येत असतात. तसेच आई रुक्मिणी मातेचे माहेरघर असलेले श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथून रुक्मिणी मातेची मानाची पालखी पंढरपूरला येत असते.
आणि आम्ही आई रुक्मिणीच्या माहेरचे आहोत, आम्ही कौंडण्यपुरातले आहोत आणि आई रुक्मिणीचा पालखीचा जो मान होता तो कुठेतरी हरवला होता मधल्या काळामध्ये. तर आम्हाला देवानी काम करण्याची संधी दिली आणि त्यानिमित्ताने परत आईचा मान आईला आम्ही देऊ शकलो आणि मोठ्या मान सन्मानानं आज पुन्हा एकदा जे आई रुक्मिणीच्या पालखीचं महत्त्व आहे ते पंढरपुरातल्या मंडळींना देखील कळतं आहे. आणि आमची सगळ्यांची एवढीच इच्छा आहे की जसं पंढरपूर मोठं होतं आहे तसं आमचं आई रुक्मिणीचं माहेरसुद्धा तेवढंच जोमाने मोठं व्हावं. मागच्या काळामध्ये भरपूर सारी कामं झाली, येत्या काळामध्ये अजून कामं व्हावी. आणि जसं मुख्यमंत्री इथं पूजेला येतात आषाढीला, तसं आमच्याकडे कार्तिकेला तिथं पूजनला यावे अशी आमची खूप इच्छा आहे. आम्ही प्रयत्नही करतोय सातत्याने, त्यांना आम्ही पेपरही दिले आहेत.
कृषीप्रधान या TV चॅनलकडून आम्हाला आणखी एक छान बातमी मिळाली, ती म्हणजे अशी की कौंडण्यपुरामध्ये माता रुक्मिणीचं निवासस्थान आहे आणि आम्ही तिथे आणखी काही गेलेलो नाही, पण यांच्याकडून आम्हाला छान अशी माहिती भेटल्याबद्दल या कृषीप्रधान TV चॅनलचे आम्ही आभार व्यक्त करतो.
पौर्णिमेच्या दिवशी गोपाळपुरीवरून काला झाल्यावर सर्व पालख्या विठ्ठलाच्या भेटीला मंदिरात प्रवेश करतात. नवनाथ खिल्लारे व श्रीकांत मुळेसह ब्युरो रिपोर्ट, Krushi Pradhan TV, पंढरपूर.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.